हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर 20 text Function यामधील पार्ट 16 पाहणार आहोत. यामध्ये आपण Search हे फंक्शन पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा पाहूया Search फंक्शनची डेफिनेशन. आपणास हवे असणारे टेक्स्ट म्हणजे जसं की हे काय आहे, एका सेलमध्ये टेक्स्ट आहे बघा, हे नाव आहे आरती पडवळे. यातील मला जर समजा एखादा टेक्स्ट हवं असेल, जसं की मला समजा हे पी नावाचं टेक्स्ट आहे, हे काय करायचे आहे, Search करायचे आहे की हे सेलमध्ये किती नंबरला आहे. जसं इथं किती नंबर दाखवते, 1 2 3 4 5 मधला पेज 6 आणि हे 7 नंबरला. म्हणजेच आपणास हवा असणारे टेक्स्ट मधील जो आपल्या सेलमधील टेक्स्ट आहे तो किती नंबरला आहे हे पाहण्यासाठी Search फंक्शनचा यूज करतात. हे फंक्शन केस सेन्सिटिव्ह नाही. हे जे फंक्शन आहे ते केस सेन्सिटिव्ह आहे का, तर नाहीये. म्हणजे आपण कॅपिटल स्मॉल कोणत्याही ह्याच्यामध्ये टाईप करू शकतो. यामध्ये बघा तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे. एक्झाम्पलमध्ये काय करायचे आहे, तर आपल्या ह्या सेलमधून पी नावाचं जे अक्षर आहे ते काय करायचे आहे, Search करायचे आहे की ते सेलमध्ये किती नंबरला आहे. तर कसं Search करणार, सेम is equal to, त्यानंतर Search बघा इथं डबल क्लिक करू शकता किंवा तुम्ही टॅबचं बटन सुद्धा काय करू शकता, दाबू शकता. जसं की आता काय माझं इथं सिलेक्शन आलेलं आहे, मग त्यावेळेस मी टॅब बटन प्रेस केलं तर काय होतं, ते आहे असं फंक्शन सिलेक्ट करून घेतं. ब्रॅकेट स्टार्टिंग केलेलं आहे बघा इथं ऑटोमॅटिक. त्यानंतर काय करायचे आहे, मला जे अक्षर Search करायचे आहे ते डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये टाईप करायचं. डबल इन्व्हर्टेड कॉमा स्टार्टिंग, मी पी अक्षर टाईप केलं बघा. त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा बंद केला, त्यानंतर कॉमा, आणि आता हे जे अक्षर Search करायचे आहे कोणत्या सेलमध्ये करायचे आहे ती सेल सिलेक्ट करून घ्यायची. सिलेक्ट केली, B4, bracket complete, enter. किती नंबर दाखवते बघा, 7 नंबर दाखवते. याच्यामध्ये हे जे आहे कुठला पेज मधला तो सुद्धा काय केला जातो, काउंट केला जातो. जसं की 1 2 3 4 5 हा मधला पेज 6 आणि हे पी 7 नंबरला इथं आलेला आहे. तुम्ही इथं ड्रॅग करून सुद्धा घेऊ शकता. आता हे जे फंक्शन आहे हे काय केस सेन्सिटिव्ह नाहीये. मग इथं सोल्युशन दिलंय बघा. जर आपण इथं मला कॅपिटल पी च्या ऐवजी स्मॉल पी सुद्धा आपण जर Search केलं तर ते काय होणार इथं दाखवणार. जसं की असाइनमेंट मध्ये बघा इथं आपण Search करून बघूया. Is equal to search, tab दाबला इथं मी, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये इथं काय घेतला मी स्मॉलमध्ये पी घेतला, double inverted comma complete, comma, cell select केला, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. आलं का बघा इथं पण आलेला. इथून काय करायचं, ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Search फंक्शनचा यूज करायला शिकलेलो आहोत. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.